मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. पहिला प्रश्न, भारताने आशियाचे किती टक्के क्षेत्र व्यापले आहे? पर्याय ए 13.56%, बी 13%, सी 14%, डी 15%. उत्तर आहे ए 13.56% भारताने आशियाचे भाग व्यापला आहे. पुढचा प्रश्न, यशवंतगड किल्ला कोणत्या तालुक्यात आहे? पर्याय पाहूयात. ए गुहागर, बी लांजा, सी राजापूर आणि डी रत्नागिरी. उत्तर आहे डी रत्नागिरी. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय चळवळीच्या कोणत्या टप्प्याला गांधी युग म्हटले जाते? ए पहिल्या टप्प्यात, बी दुसऱ्या टप्प्यात, सी तिसऱ्या टप्प्यात, डी चौथ्या टप्प्यात. उत्तर आहे सी तिसऱ्या टप्प्यात. पुढचा प्रश्न, असहकार चळवळ सोबत गांधींनी कोणते आंदोलन सुरू केले? ए बारडोली सत्याग्रह, बी खिलाफत आंदोलन, सी सामाजिक बहिष्कार, डी वरीलपैकी एकही नाही. उत्तर आहे ए बारडोली सत्याग्रह. पुढचा प्रश्न, असहकार आंदोलनाचा मुख्य ठराव कोणी मांडला? A Motilal Nehru, B Mahatma Gandhi, C C R Das आणि डी जवाहरलाल नेहरू. उत्तर आहे सी सी आर दास. तुमच्यासाठी एक कोडे. एक माकड, एक खार आणि एक पोपट आंब्याच्या झाडाकडे जोरात धावत असतात, तर मग कोणत्या झाडावरील पेरू सर्वप्रथम खाईल? विचार करा, कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन प्रश्न आणि कोडे पाहत राहा. धन्यवाद.